KOLHAPUR महानगरपालिका निवडणूक इच्छुक उमेदवारांची महापालिकेच्या एक खिडकी योजनेकडे ना हरकत दाखला मिळवण्यासाठी प्रचंड गर्दी. आज अखेर 300पेक्षा जास्त इच्छुक उमेदवारांनी केले एक खिडकीकडे अर्ज. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपणाला विहित नमुन्यात अर्ज करता यावा यासाठी लागणारी कागदपत्रे घेण्यासाठी महापालिकेच्या एक खिडकी योजनेमध्ये अर्ज केल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापुरातल्या कमला कॉलेजच्या परिसरात असणाऱ्या VT Patil सभागृह या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं इच्छुक उमेदवारांना ना हरकत दाखला देण्यासाठी एक खिडकी योजना राबवली जाते. आज अखेर 300पेक्षा अधिक उमेदवारांनी महापालिकेकडील परवाना, इस्टेट, घरफाळा, पाणीपुरवठा, अग्निशमन अशा विविध 7 विभागांचा ना हरकत दाखला मिळवण्यासाठी गर्दी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.